स्त्रीही नाही म्हणून. नाही नाही, कशी नाही, कशी समजू या नवऱ्याला. पतीचा पाहून विचार घाबरली फार, शीलाबाई म्हणच्या मन दूर हो, शीलाबाई म्हणच्या मन दूर हो, स्वप्न माझे राहिले अधुरे हो, हो धीर धीर हो दीदी. स्वप्न माझे राहिले अधुरे हो, हो धीर धीर हो दीदी. नाही माझ्या अंगी पाप रे, अरे हा, नाही माझ्या अंगी पाप आहे मी पाप, मनाला वाटत नाही बरे हो, वाटत नाही बरे हो. रात्रंदिवस विचार करे हो, हो धीर धीर हो दीदी. रात्रंदिवस विचार करे हो, हो धीर धीर हो दीदी. पतीला कसे समजावू रे, अरे हा, पतीला कसे समजावू, दुःख किती जाऊ, डोक्यामध्ये वाईट विचार भरे हो, डोक्यामध्ये वाईट विचार भरे हो. कसे वाटेल खरे खरे हो, हो धीर धीर हो दीदी. कसे वाटेल खरे खरे हो, हो धीर धीर हो दीदी.
हो धीरे धीरे हो धीरे. मी नाही सहन करू शकत. माझ्या चारित्र्यावर डाग लागेल इतपत मी नाही सहन करू शकत. ठीक आहे, तर नाही बोलायचं म्हणतात ना, नाही प्रेम करायचं म्हणतात ना दिलीश्वर, नाही करणार. जरी का माझ्या मनात आईची माया उफाळून जरी आली असते तरी पण मी ती आतल्या आत मी तशीच कोंबून ठेवे. मी नाही वर येऊ देणार, नाही बोलणार, नाही बोलणार. काय झालं? काय काय झालं? काय? जा, मला स्पर्श करू नकोस.
आई मग जेवायचं नाही, भूक लागली.
जा रे बाबा. नाही माझ्याकडे जेव. तुला भूक लागली ना, जा तू स्वतः गेली खा.
मी नाही आई आई आई
मी नाही कुणाची, मी नाही रे कुणाची आहे, नाही आहे.
भूक मग जेवू.
तुला हातात मग जा, मी बनवून ठेवले, जा स्वतःच्या हाताने घे आणि खा तू.
मला जेवायचं.
मी नाही देणार. जा रे बाबा, जा रे बाबा, जा, माझ्यापासून दूर होतो, दूर हो जा.
का मामी काय म्हणलो का?
मला नाही ठाऊक.
आई आई
मी नाही तुझी आई, मी नाही रे तुझी आई, नाही तुझी आई.
मी काय म्हणलो का मा?
जा
मा मला भूक लागली का? आई मला भूक लागली का? मा मला जेवायला दे.
जा, तू स्वतः घे आणि खा जा, माझ्या नादी नको लागू.
नको दुरावू वहिनी मला, मी आहो तुमच्या मुलासारखा. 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 मुलासारखा, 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 मुलासारखा. नाही विसरणार कधी मी तुम्हा, सुगंध देई फुलासारखा. नाही विसरणार कधी मी तुम्हा, सुगंध देई फुलासारखा. ओ फुलासारखा, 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 फुलासारखा नाही विसरणार कधी मी तुला, सुगंध देई फुलासारखा नाही विसरणार कधी मी तुला, सुगंध देई फुलासारखा. मा मी कधी काही बोललो का तुम्हाला? तुला कधी काही बोललो का?
नको रे बाबा, माझ्या वाट्याला नको जाऊ. तू लांबूनच बोल, लांबूनच राहा.
हाताला घेतलं घेतो नको का?
मला नाही माहिती का?
हाता चांगले नाच करू शकत.
नाही जा.
भगवंत अपंग झालो मी माझ्या गुणाचा. भगवंत अपंग झालो माझ्या गुणाचा. भगवंत अपंग झालो मी. या जगामध्ये माझ्या कोणीच नाही, तुम्हीच बाबाजी, तुम्हीच बाई. या जगामध्ये माझ्या कोणीच नाही, तुम्हीच बाई, तुम्हीच बाई. जन्मभरी करीन मी पूजा, विसरणार नाही तुमची द्वारका. मुलगा नको दुरावू वहिनी मला, मी आहो तुमच्या मुलाचा. हो नको दुरावू वहिनी मला, मी आहो तुमच्या मुलासारखा. नको दुरावू वहिनी मला, मी आहो तुमच्या मुलासारखा. माऊ, आता कोठी जाऊ मी?
मी कुणी नाही म्हणत,
मला कोण देईल जेवाचा बा?
कुठे जा, मला नको विचारू.
मला जेवाचा कोण देईल?
तू जागे स्वतः घे. रोज बाबा माझा डाव.
मा, तुमच्या मुलाच्या पुस्तक खाईन, तुमच्या चरणा जवळ मी राहीन. तुमच्या मुलाच्या पुस्तक खाईन, तुमच्या चरणा जवळ मी राहीन. देवा परी मी करीन तुमची सेवा, तन मन धन सारा तुम्हाला वाहीन. मुलगा समजून पोटाशी धरा, हे अंतःकरण माझे पारखा. मुलगा समजून हे अंतःकरण माझे पारखा नको
मी आहो तुमच्या मुलासारखा, नको दूर वहिनी मला, मी आहो तुमच्या मुलासारखा,
नको दूर मला, मी आहो तुमच्या मुलासारखा, नाही विसरणार कधी मी तुम्हा, सुगंध देई फुलासारखा.
नको दूर वहिनी मला, मी आहो तुमच्या मुलासारखा, नाही विसरणार कधी मी तुम्हाला, सुगंध देई फुलासारखा. मी देणार नाही, मी देवाला देणार नाही, नाही देणार, मी नाही देणार, मी देवाला देणार नाही.
मला भूक लागली, मला दे, मला दे, मला दे, मला मला दे, मला पहिला दे, मला पहिला दे, मला पहिला दे.
हे शिला, हे शिला,
नाही हो. त्याला नका मारू, नका मारू, नका मारू, नका मारू.
काय
मी पाय पडतो, नका मारू.
काय सांगितलं होतं तुला? तुला सांगितलं काय होतं?
का केलंय हो?
तुला इंटिमेशन सांगितले होते ना मी, याच्यानंतर असं जमणार नाही म्हणून.
तुम्हाला देवाला मागत होता, मी नाही देत म्हणाली, बस एवढंच.
मी डोळ्याने पाहिलं नाही काय कृत्य केले, मी दुरून बघितलं पूर्ण डोळ्यानं.
काय पाहिलं?
मी आक्षेप घेत नाही तुझ्यावर.
हे बघा, कधी कधी आपले डोळे आपल्याला धोके देतात हो.
नाही, प्रत्यक्ष मी डोळ्यानं बघितलं, त्याच्यानंतर ह्या गोष्टी केल्या नाही. मी मूर्ख नाही हो.
काय पाहिलं तुम्ही? काय पाहिलं?
तुमच्या बिलकुल पण का रे, तुला सेवा केली आतापर्यंत तर तुझ्या अंगामध्ये आलं. चाल.
खबरदार त्याच्याकडे हात लावला तर तुम्ही.
वयास त्याला पाणी अजून नाटक करू राहिली तू, चुप बिलकुल. तुझी मुरवत आता मर्यादा तुझी खतम झाली, लक्षात ठेव. तू माझ्या घरी पाहिजे नाही, बिलकुल नाही पाहिजे.
मी काय केलं तर?
का केलं ना का नाही केलं हा नंतरचा भाग आहे. माझ्या घरी पाहिजे नाही.
त्याला कुठे पाठवताय हो? कुठे पण कुठे जाईल होतो, कुठे जाईल?
तू भयाच नाटक करते, आई आई म्हणते, तिच्या अंगाने चिपकते तू.
नाही हो, किती पाप लावताय हो
नाही का भाऊ,
नाही, मी डोळ्यानं नसतं पाहिलं तर मी म्हटलं असतं का तुझी गोष्ट खरी आहे.
तुम्ही.
भाऊ आता
नाही, भले माझ्या घरी पाहिजे नाही, बिलकुल जा.
मी कोठी जाऊ,
कुठे जाईल होतो, कुठे जाईल हो? त्याला नका हाकलो घरातून, नका हाकलू, नका हाकलू
मी कोठी जाऊ, कोठी जाऊ? बाबा लेतोरी राहू दे, बाबा लेतोरी राहू दे का?
त्याला. मारू नका, मारू नका त्याला.
हे घेतो आला वाकरी बोलता
तुम्ही का मारताय हो त्याला?
पाहिजे नाही, माझ्या नजरेच्या आड होय,
जातो जातो, आईला नको मारू.
बिलकुल पाहिजे होय. आई होय लाल पाहिजे होय. परतून कधी आला ना तर या रागाच्या भरात का होईल तर काही सांगता येत नाही, लक्षात ठेव. पार बिलकुल जीवाने मारून टाकील. जा बिलकुल बाहेर, बिलकुल गेला तिकडे माझ्या नजरेच्या आड होय, तिकडे भीक माग का काही कर तुझा. याच्यानंतर माझ्या घरी यायचं नाही, पाय सुद्धा ठेवायचं नाही, लक्षात ठेव.
का त्या पुढेच्या नादी लागताय? एकदा एकदा त्याचं काय म्हणणं आहे का तुम्ही आधीच ऐका.
जातो का भाऊ, जातो का? जातो मामाच्या मला पाय लागू दे, जातो.
पाय लागून जाते.
हो जातो.
ठीक आहे, जा जा,
देवा,
लवकर जा, लवकर पाय लागले 2 मिनिटाच्या अंदर बिलकुल बाहेर.
भाऊ, मा
दिनेश कुठे जावी, कुठे जावी तू, कुठे जावी रे?
माँ तू उसको अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, मेरा को।
मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, के मेरा और कोई।
आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, यार मेरा कोई नहीं। माँ मुझे अपनी आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, यार मेरा कोई नहीं।
माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, ये मेरा और कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, ये मेरा और कोई नहीं।
माँ मुझे अपने सीने से लगा ले, गले से लगा ले, यार मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, यार मेरा कोई नहीं।
उठ रे बाबा उठ, उठ रे बाबा उठ. देवा देवा,
ए झालं नाही का? चालली जा लवकर निघ.
जातो आता नाही, आता नाही माझ्या त्या घरी, त्या घरी नाही त्या येवाची लागत.
पाया लागलास ना तू, याच नाही बिलकुल नजर दिसायचं नाही. जा लवकर जा,
कोटी जाईन मरीन, पण त्या घरी नाही होती.
जा, नको येऊ.
कुठे जाती रे बाबा, कुठे जा, पण सुखी राहा रे बाबा, सुखी राहा.
तू मला माझ्या घरी पाहिजे नाही.
मी कुठे जाऊ?
तुला एक वेळा सांगितल्याच्या नंतर दुसऱ्यांदा गलती केली,
नाही नाही,
तू नाही म्हणशील तरी तुला इथं माझ्या नजरेसमोर माझ्या घरी ठेवत नाही. तू लवकर निघून जा.
मी कुठे जाऊ?
तू कुठेही जा, तुझ्या आईच्या घरी जा, कुठेही जा, नाही तर काही कर,
मी गेली असती हो, मी घरातून गेली असती, पण तुमच्या कुळाचा वारीस माझ्या पोटी वाढत आहे हो, मी कुठे घेऊन जाऊ याला?
त्याचा विचार नंतर करू काय आहे ते, पण माझ्या समोर माझ्या नजरेच्या समोर पाहिजे नाही. बिलकुल जा, आईच्या घरी जा आणि तिकडेच कर तुला काय करायचं, पण इथे पाहिजे नाही. माझं डोकं खराब करू नको आणि अजून मार खाऊ नको, लक्षात ठेव. चाल जा, चाल, लिहून देते, चाल चाल, हे बस स्टॉपपर्यंत नेऊन देतो, चाल.
पाप्या दुश्मना काय म्हणू, कोणत्याही शब्दात बोलू मी तुम्हाला? स्वतःच्या बायकोचा सारा विश्वास गमावून टाकला तुम्ही, गमावून टाकला. माझं काही नाही ठेवलं तू, काही नाही ठेवलं. मी दोन जीवाची बाई असून तुम्ही मला घराबाहेर हाकलून लावलं.